नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 22 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे, भाषा निवडूया आपण. नेक्स्ट 22 नंबरच्या सेशनला आपल्याला प्रत्येकाला जायचं आहे. आता ऑफिस स्किलमध्ये जाऊ. काही 3-4 व्हिडिओ याच्यामध्ये आहे. फॉर्म्युला कसा यूज करायचा आहे, कॉन्कॅट काय आहे, मॅक्स इफ्स काय आहे, त्यामधला आपण पहिले युजिंग फॉर्म्युला हा व्हिडिओ लर्न करून घेऊ. पुढच्या कंटेंटकडे आपण जातोय. हाही व्हिडिओ आपला 3 मिनिटाचा आहे, तो पण लर्न करू आपण. परत पुढं सर्च करू आपण. ॲब्सोल्यूट आणि सेट रेफरन्सेसचे काही व्हिडिओ या ठिकाणी दिलेले आहेत, त्या व्हिडिओ ऑरेंज कंटेंटला परत आपण लर्न करू. परत आपण पुढं डिफाईन नेमच्या ग्रुपच्या यादीत जातोय आणि इथं डिफाईन नेम ग्रुपचा एक व्हिडिओ आहे 2 मिनिटाचा, तो पण आपण लर्न करून घेतोय. लर्न झाल्याच्या नंतर टेक्स्ट ऑर नॉलेजला आपण येतोय. नॉलेज चेकला टॅप करतोय पहिले. Start exam. सम फॉर्म्युला वापरण्यासाठी अचूक स्टेप आपल्याला निवडायची आहे. 1 नंबरचा पर्याय हा अचूक स्टेप आहे. सम टाईप करावं लागतं, सेल्स निवडावं लागतात आणि आपल्याला सम ब्रॅकेट घेऊन ब्रॅकेट क्लोज केला की एंटर बटन प्रेस करावं लागतं. आपण आपल्या गॅलरीतून जसे ऑनलाईन सुद्धा पिक्चर इन्सर्ट करू शकतो. आपण केलेले आपण करतोय. सॅलरी स्लिप कोण कोणाला इश्यू करतं, एम्प्लॉयर एम्प्लॉयला इश्यू करतात, म्हणून 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. सॅलरी स्लिप दुसऱ्या कुठल्या नावाने ओळखल्या जाते, पे स्लिप नावाने ओळखल्या जाते. आपल्याला थर्ड नंबरचा पर्याय निवडायचा आहे. नॉलेज चेक कंप्लीट आपण केलंय. आपण आता सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे जातोय. 4 प्रश्न जवळपास आहे. एक्सेलच्या सीटमध्ये रो आणि कॉलम तुमच्या आवडीनुसार जोडणे किंवा काढणे संभव आहे. म्हणजे दिलेल्या सीटमध्ये आपल्याला रो डिलीट करायचे, ह्या ज्या रो सिलेक्ट केलेल्या आहे ना खालच्या, ह्या डिलीट करायच्या. डिलीट बटनावर यायचंय, रो डिलीट करायचे म्हणून डिलीट सीट रोला आपण टॅप करतोय. PDF स्वरूपात दस्तऐवज सामायिक केल्यास दस्तऐवजाची स्वरूप संबंधित अंश ठरवतो. म्हणजे दिलेल्या एक्सेलच्या सीटला PDF मध्ये आपल्याला आता PDF बनवायचं सोपं आहे ना. एक्सपोर्टला जायचंय, क्रिएट PDFला टॅप करायचंय, पब्लिश बटनावर टॅप केलं की PDF तयार होतं. आपण बऱ्याचदा सिम्युलेशनचे प्रश्न असू द्या किंवा प्रॅक्टिकलचे प्रश्न असू द्या, आपण या ठिकाणी PDF बनवलेली आहे. तुम्ही 6 विद्यार्थ्यांचे गुण काढतात. आता ॲटो सम वापरून निवडलेल्या रेंजमधील अंतिम वर्षाचे एकूण गुण काढायचे. आपल्याला फॉर्म्युल्याला जायचं आहे. आता फॉर्म्युल्यामध्ये ॲटो सम ठेवलेले आहे. आपण तसं ॲटो सम होममध्ये करतोय, पण इथं फॉर्म्युला लिंक दिली म्हणून आपल्याला ॲटो समला टॅप करायचं आहे. ॲटो समला टॅप केल्यावर इथं एक सम नावाचं बटन दिसतं, तिथं टॅप करायचं म्हणजे तो प्रश्न सॉल्व्ह. अगदी सरळ आणि सोपे सोपे प्रश्न दिलेले आपल्याला वन बाय वन ते क्लिअर करायचे. सेव्ह ॲजचा वापर करायचा या ठिकाणी. तुम्हाला फाईलला जायचंय, तुम्हाला सेव्ह ॲजला टॅप करायचंय, डेस्कटॉपला टॅप करायचंय, फाईलला नाव द्यायचंय आणि सेव्ह बटनावरती टॅप करायचं. अशा पद्धतीने आपण सिम्युलेशनचे 4 प्रश्न सॉल्व्ह केले.
पुढच्या आपण सेलपाथ लर्निंगकडे आता जातोय आपल्या सिम्युलेशनच्या एक्झामला एंड करून. सेलपाथ लर्निंगला प्रोसीड बटनावर आपण टॅप करूया, स्टार्ट करूया आपण याला. पहिला प्रश्न आहे, तुम्ही एक्सेलमध्ये रेंजवर सम फंक्शन कसे अप्लाय करू शकता? तर आपल्याला पहिलं महत्त्वाचा विषय असा आहे की जिथं तो रिझल्ट हवा आहे तिथं ती सेल निवडायची, मग टाईप करायचे बरोबर सम वगैरे, हे माहिती आपल्याला आपण केलेलं आहे ते. नंबर 2, मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये कॉनकॅट फंक्शनचा प्राथमिक उद्देश काय असतो हे पण आपण केलेलं आहे. टेक्स्ट आणि स्ट्रिंग एकत्र करण्यासाठी दोन टेक्स्टला आपण एकत्र केले या माध्यमातून. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमधील मॅक्स इफ्स नावाचे फॉर्म्युलेचे मेन उद्देश काय, तर दिलेल्या अटी किंवा क्रायटेरियानुसार निर्दिष्ट केलेल्या सेलमधील कमाल व्हॅल्यू म्हणजे जास्तीत जास्तीची व्हॅल्यू आपल्याला दाखवता येते. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये मिन इफ्स फॉर्म्युलाचं फंक्शन काय, तर किमान व्हॅल्यू, कमाल आणि किमान दोघांमध्ये डिफरंट आहे. कमाल म्हणजे जास्तीचे आणि किमान म्हणजे कमीत कमी. दिलेल्या अटी क्रायटेरियाद्वारे निर्दिष्ट केलेल्या सेलमधील किमान मूल्य परत करण्यासाठी. संदर्भासाठी इमेज पहा. तुम्ही एक्सेलमध्ये सेलच्या कोपऱ्यातून कर्सर क्लिक करून ड्रग केल्यास काय होईल, तर या ठिकाणी इमेज बघून घ्या. तर एक प्लसचं चिन्ह त्या ठिकाणी तयार होत आहे, म्हणजे ते सेलचे कंटेंट फॉर्म्युला सेलमध्ये कॉपी कराल जिथं तुम्ही कर्सर ड्रग कराल तिथं. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सेलपाथ लर्निंग कंप्लीट केले. गाईड do it your सेल्फला आपण जातोय आणि स्टार्ट बटनावर क्लिक करतोय. तर आपल्याला 5 प्रश्न प्रॅक्टिकलचे सोडवायचे. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या MS एक्सेलमधील सम फंक्शन लागू करण्यासाठी आता सम फॉर्म्युला लागू करायचा आहे, तर E2 पासून म्हणजे E2 नावाच्या कॉलम पासून तर E29 पर्यंत एवढे सगळे सेल सिलेक्ट करायचे. मग आपल्याला फॉर्म्युल्याला जायचं आहे. फॉर्म्युला टॅबवर गेल्याच्या नंतर आपल्याला ॲटो समच्या ऑप्शनमधून समवरती टॅप करायचं, बस एवढंच करायचं, म्हणजे खाली त्याची बेरीज त्या ठिकाणी झालेली असेल. नंतर तुम्हाला सबमिट बटनावरती टॅप करायचं. नंबर 2, दिलेल्या MS Excel फाईलमधील ॲटो सम फीचर म्हणून ॲव्हरेज फंक्शनचा वापर करायचा आहे. पहिले जसं सम काढलं जिथून तिथूनच आपल्याला ॲव्हरेज काढायचं आहे, पण त्यासाठी आपल्याला F2 पासून तर F29 पर्यंत सर्व सेल असे सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला फॉर्म्युलाजला जायचं आहे, ॲटोसमच्या ऑप्शनमधून तुम्हाला ॲव्हरेज निवडायचं आहे, बाजूला क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. 3 नंबरचा प्रश्न आहे, एक्सेलमध्ये एकाधिक सेलमधील टेक्स्ट एकत्रित करण्यासाठी सेल D5 select करायचा आहे, फॉर्म्युला टॅबवर जायचं आहे आणि टेक्स्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॉन्कॅट सिलेक्ट करायचं आहे, टेक्स्ट बॉक्स 1 बॉक्समध्ये B5 select करायचं आहे आणि टेक्स्ट बॉक्स 2 मध्ये C5 select करायचं आहे, नंतर ओके बटनावरती टॅप करायचं आहे. अगदी सोपा आणि सरळ प्रश्न आहे हा पण. पहिले तुम्हाला या ठिकाणी D5 नावाचा सेल सिलेक्ट करायचा आहे, तुम्हाला फॉर्म्युला जायचं आहे, टेक्स्ट नावाच्या बटनावरती टॅप करायचं आहे, या ठिकाणी कॉन्कॅट दिसतंय तुम्हाला, कॉन्कॅटवरती टॅप करायचं आहे. टेक्स्ट 1 मध्ये तुम्हाला काय सिलेक्ट करायचं आहे, तर या ठिकाणी B5 नावाचा सेल सिलेक्ट करायचा आहे आणि टेक्स्ट 2 मध्ये C5 नावाचा सेल सिलेक्ट करायचा आहे आणि नंतर तुम्हाला ओके करायचं आहे. असं केल्याच्या नंतर 101% त्या ठिकाणी दोन शब्द एकत्र होतील आणि कॉन्कॅट तिथं वापरला जाईल. नेक्स्ट आपण सबमिट करतो.
एक्सेलमध्ये मॅक्स इफ्स नावाचा फॉर्म्युला वापरायचा आपल्याला, कंडिशन्स मॅक्झिमम व्हॅल्यू शोधण्यासाठी याचा वापर केला जातो. तर तो वापरायचा कुठे आहे, तर इथं G4 मध्ये त्याला वापरायचं, म्हणजे G4ला मी टॅप करतो. आता तो फॉर्म्युला कुठून घ्यायचा आहे, तर फॉर्म्युला मेनूवरती जायचं आहे तुम्हाला, मोर फंक्शनला टॅप करायचं आहे. मोर फंक्शनला टॅप केल्यावर स्टॅटिस्टिकल नावाच्या ऑप्शनला टॅप करायचं आहे आणि स्टॅटिस्टिकलला टॅप केल्याच्या नंतर यामध्ये थोडं स्क्रोल करायचं वरती तुम्हाला आणि मॅक्स if नावाचा फॉर्म्युला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, त्या मॅक्स if वरती टॅप करायचं. आता मॅक्स इफला टॅप केल्याच्या नंतर काय काय करायचंय, तर पहिल्या मॅक्स रेंजमध्ये तुम्हाला D2 पासून तर D10 पर्यंत सगळे सेल सिलेक्ट करायचे, पहिला मुद्दा. क्रायटेरिया रेंजमध्ये तुम्हाला काय करायचंय, तर प्रॉडक्टची जी लिस्ट दिसते ती पूर्ण कंप्लीट सिलेक्ट करायची आहे. आता यामध्ये क्रायटेरिया रेंजमध्ये आपण काय केलं, तर C2 पासून 10 पर्यंत सगळे प्रॉडक्ट निवडले. यामध्ये खाली काय करायचं तुम्हाला, ओनली मँगो टाईप करायचं आहे. आता मँगोमध्ये आपण काय पाहतोय, तर जास्तीत जास्त व्हॅल्यू कोणती मँगोची ती आपल्याला पाहण्यासाठी इथं ओके बटनावरती टॅप करायचंय. तर मँगो जर इथं तुम्ही बघितलं तर 250 आहे, इथं 200, म्हणजे मँगो या प्रॉडक्टमधून जास्तीची जी व्हॅल्यू तिथं आपल्याला पाहायला मिळते तिथं 250 आलेले, असं त्याचं उत्तर आपल्याला द्यायचंय आणि सबमिट बटनावरती टॅप करायचं. नंबर 5 सेम तसाच आहे, फक्त मिनी एफ्स आपल्याला वापरायचं आहे. मिन फॉर्म्युला जसं आपण वापरलाय सेम त्याच पद्धतीनं G9 select करायचं आहे यासाठी आपल्याला. परत आपल्याला फॉर्म्युलाला जायचं आहे, मोर फंक्शनला टॅप करायचं आहे, स्टॅटिस्टिकलला आपल्याला यायचं आहे. जसं आपण मॅक्स if निवडलं तसं आपल्याला मिन इफ्स निवडायचं आहे, मिन इफ्स वरती आपल्याला टॅप करायचं आहे. मिनिमम रेंजमध्ये पहिले आपल्याला काय करायचं आहे, तर कॉस्ट म्हणजे डी कॉलमच्या ऑप्शन सिलेक्ट करायचे, क्रायटेरिया रेंजमध्ये प्रोडक्ट आपल्याला सिलेक्ट करायचे आणि प्रोडक्ट सिलेक्ट केल्याच्या नंतर ते नाव आपल्याला द्यायचे त्या ठिकाणी, ते नाव द्यायचे बनाना. म्हणजे बनाना पेक्षा कोणी जर कमी किमतीत असेल तर बनानाचं त्या ठिकाणी 0 येणं अपेक्षित आहे, म्हणून इथं बनाना 0 आलाय. म्हणजे बनाना इथं जर बघितला तर 150 आणि इथं बनाना जर बघितला प्रॉडक्ट इथं 300 आहे, पण त्याच्या खाली अजून काय आहे तर ऑरेंजेस जे दिसतंय ते 100 आहे, म्हणजे इथं आपल्याला बनाना 0 मिळतोय, म्हणजे त्याच्यापेक्षा खालच्या किमतीचा ऑरेंज, म्हणून बाजूला क्लिक करून उत्तर आपण सबमिट करू. तर अशा पद्धतीनं 5 प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे होते. नेक्स्ट आपण सेशन कंप्लीशनला जातोय, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. रॅम ही कायमस्वरूपी नसते, ही प्रायमरी स्वरूपाची असते, म्हणून याचं उत्तर चूक आपल्याला द्यायचं आहे. या व्यतिरिक्त पुढील सर्व मेमरीच्या क्षमतेचे वर्णन करण्यासाठी बहुतेक वेळा वापरले जाणारे मापनाची एकके आहेत. मेगाबाईट आहे, गिगाबाईट आहे, टेराबाईट्स आहे, नॅनोबाईट नाही, म्हणून NBI वरती आपल्याला टॅप करायचं आहे. पुढीलपैकी कशात रॅम आणि रॉम दोन्हीचे वैशिष्ट्य एकत्र असतात? फ्लॅश मेमरीमध्ये असतं, फ्लॅश मेमरी निवडायचं आहे. मेमरीच्या प्रकारात विस्तृत प्रोग्राम काही भागामध्ये विभाजित केले जातात. हे भाग सेकंडरी डिव्हायसेसमध्ये बहुतांश हार्ड डिस्कमध्ये साठवून ठेवल्या जातात. याला व्हर्च्युअल आभासी असं आपल्याला म्हणायचं आहे. अशा पद्धतीनं 22 नंबरचं सेशन्स आपल्याला व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 23 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.